Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मराठी पद्धतीची झटपट आणि चविष्ट पावटा आमटी कशी बनवायची आहे हे शिकणार आहोत. पावटा हा पोषण मूल्याने भरलेला आणि चवदार कडधान्याचा प्रकार आहे. हिवाळ्यातील थंडीत पावटा आमटी गरम गरम भातासोबत खाण्याची मजा काही औरच असते. तुम्ही अनेकदा पावट्याची आमटी बनवली असेल, परंतु नेहमी त्याच त्याच साध्या पद्धतीने बनवण्यापेक्षा एकदा या पद्धतीने बनवून पहा. नक्की सर्वजण तुमची वाहवा केल्याशिवाय राहणार नाहीत. यासाठी व्हिडिओमध्ये दिलेल्या सोप्या टिप्स फॉलो करा आणि तुमच्या स्वयंपाकघरात ही आरोग्यदायी व चविष्ट आमटी तयार करा. ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा तुमचा अनुभव. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हां, व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सर्वात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपण ज्या वेळेस बाजारमध्ये किंवा मार्केटमध्ये शेंगा खरेदी करत असतो यावेळेस शक्यतो अशा शेंगा बघून घ्यायच्या आहेत. म्हणजे याला चनुला पावटा असं म्हणतात आणि हा पावटा फक्त थंडीच्या दिवसामध्ये मिळतो, एरवी हा भेटत नाही. या शेंगांना असे उंचवटे असतात, अशा शेंगा शक्यतो खरेदी करायच्या आहेत. दुसरा जो पावटा असतो त्याला पुणेरी पावटा म्हणतात, त्याला इतकी चव नसते. जर तुम्हाला ह्या नाहीच मिळाल्या तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा पावटा वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्या फक्त ताज्या आणि फ्रेश शेंगा घ्यायच्या आहेत, शक्यतो शिळ्या शेंगा वापरायच्या नाहीत. जेव्हा मिळाल्यात आपल्या शेंगा त्याच वेळेला ताज्या ताज्या शेंगाची आपण आमटी बनवायची आहे. तर याच्या शेंगा धुवून स्वच्छ बिया काढून आपण ह्या बियासुद्धा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून यामध्ये एक 3 ते 4 टेबलस्पून शेंगदाणे आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी शेंगदाणे आपले छान पाहू शकता खरपूस असे भाजलेले आहेत, डाग पडलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये बारीक खिसलेलं सुकं खोबरं 2 ते 3 टेबलस्पून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान असं मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती हे खोबरं सुद्धा आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. यामध्ये त्या बिया आपण छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. या भाजून घेतल्यामुळं त्याची चव जी आहे ती आणखी जास्त वाढते. एकदम फुल गॅसवरतीच भाजायच्या आहेत, मंद गॅसवरती भाजायच्या नाहीत, नाहीतर एकदम वातड अशा बिया होतात. फुल गॅसवरती आपल्याला डाग पडेपर्यंत ह्या भाजून घ्यायच्या आहेत.
तर यात चांगले भाजले गेले म्हणजे या बिया ज्या आहेत त्या थोड्याशा बारीक आकसल्यासारख्या होतात, म्हणजे याचा आकार जो आहे तो छोटा छोटा होतो. याच्यावरून आपल्या बिया भाजले गेल्या आहेत असं समजायचं आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे गरम असतानाच जर तुमच्याकडे बटाट्याचं मॅशरने करू शकता किंवा वाटीनं किंवा तांब्यानं किंवा अशा प्रकारे मुसळीनं या थोड्याशा बिया चेचून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा थोड्या चेचून घेतल्या म्हणजे एकदम दाटसर अशी आपली ग्रेव्ही अशी टाईप अशी आमटी तयार होते आणि चवसुद्धा छान लागते, शिवाय पटकन शिजली जाते. या ट्रिकमुळे आमटी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता एकीकडे आपले शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत. याचे एकदम बारीक असं कूट आपण बनवून घ्यायचं आहे. तर हे आपलं कूट तयार झालेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं खोबरं आहे हे खोबरं घालायचं आहे. 1 इंच आलं असं चिरून घ्यायचं आहे. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. याचबरोबर कोथिंबीरचे असे कोवळे देठ टाकायचे आहेत, यामुळे सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर 10 ते 12 काजूच्या बिया टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे काजूच्या बिया अवेलेबल नसतील तर नाही टाकल्या तरी चालेल, परंतु काजूच्या बियामुळे ग्रेव्हीला एक अशी अप्रतिम अशी चव लागते. जर असतील तर तुम्ही नक्की वापरा. थोडंसं पाणी घालून आपण ही छान अशी आता याची पेस्ट तयार केलेली आहे. आता यानंतर गॅसवरती कढई ठेवून पुन्हा या ठिकाणी 3 ते 4 टेबलस्पून आपण तेल टाकायचं आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे. 1 टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा आपण चिरून घेतलेला आहे. आता कांदा हा छान अगदी गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला गेला की यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर टोमॅटोसुद्धा आपलं छान मऊ होईपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती आता छानपैकी यामध्ये भाजून घ्यायची आहे. 2 मिनटं छान आता हे सर्व भाजून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडेसे आपण काही मसाले ॲड करणार आहोत. यासाठी आपण घरगुती कांदा लसूण चटणी 2 टेबलस्पून वापरायची आहे. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून हळद पावडर, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून या ठिकाणी मटण मसाला वापरलेला आहे, 1 टेबलस्पून या ठिकाणी जिरा पावडर वापरायची आहे.
चवीनुसार मीठ. आणि आता हे मसाले छान असे आता तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. अगदी मिनिटभर हे छान असे परतवून घ्यायचे. जर आपल्याला वाटलं की हे मसाले ढसत आहेत खाली तर यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता किंवा आपण जी पेस्ट बनवलेली आहे मिक्सरच्या भांड्यात जे पाणी थोडंसं घालून हे पाणी आपण थोडंसं ॲड करायचं आहे. परंतु हे मसाले मात्र छान असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून याला कडेने असं तेल सुटलं जाईल आणि अगदी घमघमीत असा हा वास आपल्या घरभर सुटला दरवळला जातो. तेव्हा आपले मसाले छान भाजलेले आहेत असं समजायचं. या ठिकाणी पाहू शकता कडेन असं तेल सुटलेलं आहे, वास पण एकदम छान असा सुटलेला आहे. आपला मसाला छान भाजला गेला आहे. मसाले मात्र छान भाजूनच घ्यायचे. आणि आता यामध्ये आपण जे पावटा भाजून चेचून घेतलेला आहे तो यामध्ये मिक्स करायचा आहे. या पावट्याच्या शेंगा सोलत असताना अगदी कोवळ्या शेंग ज्या असतात त्यासुद्धा आपण अशा मोडून यामध्ये घातल्या तरीसुद्धा एक अप्रतिम अशी चव येते या पावट्याला. पण त्यासाठी शेंगा या चनुल्या शेंगा असल्या पाहिजेत, म्हणजे खूप छान चव लागते त्याला. तर 2 मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलं होतं ते गरजेनुसार लागेल तसं वापरायचं आहे आणि पुन्हा हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता याची तुम्ही हवी तर पातळ एकदम आमटी बनवू शकता किंवा एकदम सुकी बनवू शकता किंवा रबरबीत, आपल्याला जशी हवी तशी आपण त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना मात्र एक महत्त्वाची टीप म्हणजे पाणी गरमच घालायचं आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. गरम पाणी वापरायचे म्हणजे याची चव जी आहे ती अजिबात बदलत नाही. आता ज्या प्रकारचे तुम्ही बनवणार आहात, सुकी, पातळ किंवा रबरबीत, त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी मी अशी रबरबीत अशी ही PaavtyachiAamti बनवणार आहे. यामुळे या ठिकाणी फक्त 1 ग्लास पाणी मी वापरलेलं आहे गरम. आणि आता हे छान असं शिजू द्यायचं आहे. पाहू शकता कलर पण किती अप्रतिम आला आहे. आता याला झाकण लावायचं आणि एक 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं छान हे शिजू द्यायचं आहे. एकदम मंद आचेवरती निवांत हे शिजू द्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढून पाहायचं आहे. वाह, मस्त अशी आपली आता ही आमटी तयार झालेली आहे. काय वास दरवळतोय. ही आमटी आहे ना, ही आपण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा अगदी गरम गरम भातासोबत इतकी टेस्टी लागते. आणि या थंडीच्या दिवसात ही अशी आमटी खाण्याची मजा खरंच काही औरच असते. तर नक्की अशा पद्धतीने एकदा तुम्ही आमटी बनवूनच पहा. वाह, मस्त आपल्या आता ही आमटी अशी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी.
वरून आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपण शेवटीच घालायची बारीक चिरलेली. सुरुवातीला मसाल्यामध्ये आपण देठ वगैरे वापरलेले असतात. आता गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. तर नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हे पण सांगा की तुमच्या भागामध्ये तुम्ही आमटी कशा प्रकारे बनवता. व्हिडिओ आवडल्यास मात्र प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.